नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आधी एक पोस्ट टाकली होती, बोटनेक गळा कसा कट करायचा, माप कसं टाकायचं. आता आपण बोटनेक गळ्याला पॅच वगैरे लावून कसं शिवायचा, कॅनव्हास कसं लावायचं त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर हा पाहू शकता आपला हा बोटनेक गळा आहे. पहा असा पूर्ण मी आकार वगैरे काढलेला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. आणि आता इथे आपण कॅनव्हास कसं लावणार आहे हे दाखवणार आहे. तर कॅनव्हाससाठी आपण काय करायचं, बंद घडी घ्यायची कॅनव्हासची, हे पाहू शकता असं बंद घडी करायची. आणि हा कॅनव्हास आहे ना असं डबल घडी फोल्ड करून घ्यायचा, असं डबल घडीत, हे पहा असा. आणि इथे हे ठेवलं ना की हे बरोबर असं ओढतं, त्यानुसार आपण इथं आकार द्यायचा. हे पहा ट्रान्सफर कॅनव्हास असला की बरोबर आपल्याला ते आकार दिसतात. आणि हे कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे. पहा मैत्रिणींनो, इथे असं. आणि हे एक्स्ट्रा ठेवायचं, हे एक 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 इंच एक्स्ट्रा ठेवायचं. आणि नंतर आता आपण हा गळा आहे ना कसं शिवणार आहे ते दाखवते. मग हे मी ना असं याचा छाप मारला, मग सेम हा इकडं असा ओटला ह्या साईडनी असा. आणि त्याच्यानंतर हा भाग आपल्याला इथं असाच ठेवायचा आहे. हे पहा असा याच्यावर परफेक्ट एकदम सेंटरपासून ठेवायचा बरोबर. पहा असा एकदम आपण बरोबर आखलेला असतं ना त्याच्यावरच बरोबर मार्किंग येते. सेंटर पहा अशी सेंटर. आणि याला टाचण्या वगैरे लावून घ्यायच्या, अशा या प्रकारे टाचण्या लावून घ्यायच्या. हे पहा. आणि नंतर हे आपलं मेन अस्तर आहे, मेन फॅब्रिक. तर हा पहा हे बुट्ट्या दिसतात ना, हा सुईचा भाग आहे आणि हा उलटा भाग आहे. बघा हे धागे दिसतात ना, ही उलटी बाजू आहे. तर असंच ठेवायचं आहे आपल्याला हा भाग असा याच्यावरती सुईच्या बाजूला ठेवायचा आहे आणि हे कॅनव्हासवरती. आणि आता आपण हा ब्लाऊज आहे ना शिवून घेऊ. शिवताना इथून सुरुवात करायची, असं हे पूर्ण शिवून घ्यायचे. हे कोणे व्यवस्थित इथं बरोबर कोण्यावर शिलाई सुई टेकून असं गोल फिरून व्यवस्थित हे मेन कोण्यावरच हा ब्लाऊजचा सगळा गेटअप आहे. तर कोणे व्यवस्थित काढायचे. आणि आपण आता चला हा ब्लाऊज शिवून घेऊ, तुम्हाला दाखवते. हा सुईचा भाग आहे, हा उलटा भाग आहे आणि इथून आपण स्टार्ट करणार शिवायला. हे बघा इथं सुई टेकवायची बरोबर आणि ह्या आकारानुसार शिवून घ्यायचं बरोबर. हे पहा याच्यात कोणी व्यवस्थित काढायचे बरं का मैत्रिणींनो, सगळं कोण्यांवरच असते ह्या डिझाईनचं. बरोबर कोण्यात थांबायचं, परत असं फिरून फिरून घ्यायचं, आकार व्यवस्थित द्यायचा. इकडं बरोबर आपण मार्करनी खून केली ना त्यानुसार शिवायचं. बा ब्लाऊज शिवताना कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे. बोटनेकचं किंवा कोणतेही ब्लाऊज असू दे त्याचे कोणे व्यवस्थित आपल्याला काढता आले पाहिजे. हे मेन असते. आता ह्या साईडला शिवून घेऊ आपण. आणि चॅनल आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे सगळ्यात आधी आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या चॅनलचं नाव आहे Jayshree-ladies-tailor. आणि हे पहा पूर्ण आपण हे शिवून घेतलंय. हे पहा बाहेर काढून घेऊ. पहा आणि हे व्यवस्थित शिवलं गेलंय की नाही खालीहून पण एकदा चेक करायचं, तर व्यवस्थित टीच झाले आपलं. आता आपण हे पिनअप वगैरे काढून घेऊ सर्व. ना व्यवस्थित कट करून घ्यायचं. आता असं इथं घडीवर कट करायचं असं थोडंसं, आणि बंद घडीवर कधीच कट नाही करायचं. बंद घडी कट करायला गेलं ना कधी कधी आपल्या मागे पुढे आकार होतो ना तर कट होऊन जातो तो आकार, त्याच्यामुळं बंद घडीवर कधीच कट नाही करायचं. हे पण जसं आकार आहे तसं कट करायचं. आणि हे पहा आपलं व्यवस्थित कट झालंय. आणि आता इथं आपण असं कैची मारून घेऊ जागजागी, जेणेकरून आपले कोणे व्यवस्थित येतील. सगळी का अशी कैची मारून घ्यायची, चौबाजूने कैची मारून घ्यायची अशी जागजागी.
आणि आता आपण हे पलटी करून घेऊ. हे पहा, आपला आता गळा पलटी करून झालाय. आता इथं व्यवस्थित हे कोणे काने काढून घ्यायचे. बघा, कोणे कोण्यांवरच असतंय. मी पहिल्यांदाच सांगितलंय तुम्हाला ब्लाऊजचं सर्व गेटअप. यांना थोडंसं याच्या साहाय्याने काढून घ्यायचे थोडे कोणे टेस्टरच्या वगैरे. असे जोरात नाही हे करायचं टच बरं का मैत्रिणींनो, नाही तर कपडा कधी कधी खराब होतो. असं हलक्या हलक्या हाताने कोणे काढायचे, हे जास्त जोरात नाही हे करायचं. तुम्हाला जास्त कोणे लागत असेल तर तुम्ही जास्त खोल आकार घ्यायचा. छान आपलं गळा वगैरे काढून झालेत कोणे वगैरे. हे बघा, फिनिशिंग पण किती छान आली बघा तुम्ही. थोडासा वेळ द्यायला लागतो अशा ब्लाउजांना, वेळ दिला की छान होतात. बघा किती छान आकार. आता हे गळा शिवून घेऊ आपण. आता बरोबर परत अशी कडेकडेला टीप मारायची व्यवस्थित. हे बघा, सरळ असं सरळ शिवायचं. बोटने गळे सोपेच असतात शिवायला, फक्त शेप वगैरे जमला पाहिजे, आकार वगैरे, आणि सगळं आकारावरच असतंय बरं का मैत्रिणींनो. आकार छान द्यायला लागतो, कटिंग पण व्यवस्थित करायला लागते ब्लाऊजची.
ह्या प्रकारे हे पहा, आता आपला गळा शिवून झालाय. आता आपण हे चौबाजूने शिवून घेऊ. आता हे एक्स्ट्रा घेतलंच होतं, शिवताना थोडंसं कमी जास्त पडतं. आता हा भाग आपला चौबाजूने शिवून घ्यायचा आपल्याला. याच्यानंतर आपल्याला वरच्या बोटनेकला इथं आकार देऊन कट करायचा आहे आणि तिथे आपण घेणार आहे हात शिलाईची पट्टी. हे पहा, आता आपलं शिवून झालंय. जे एक्स्ट्रा होतं ते मी कट केलंय कपडा. आणि हे बघा, आता आपल्याला इथं बोट नेकचा शेप द्यायचा आहे. तर पहा, इथं मी पहिली मार्किंग करून घेते. आणि पहा, आपल्या बोट नेकचा असा शेप आहे इथं, हा कट करून घ्यायचा. आणि इथं मी हात शिलाईची पट्टी वगैरे टाकणार आहे.
कॉपी ती भाई.
आता इथं शिवून घ्यायचं आहे पहा. इथं आपण आता पट्टी लावून घेऊ हात शिलाईची. आता आपण क्रॉस कपडा काढलाय पहा, वरती आपल्याला गळपट्टी जोडायची ना वरच्या भागाला, तो क्रॉसमध्येच काढलाय मी कपडा. त्याला आता आपण असं पाव इंच शिवून घेऊ. एवढी बस होईल. आता इथं आपल्याला शिवून घ्यायची इथं गळपट्टी ब्लाऊजची. याला असे जागजागी असे चिमटे पण घ्यायचे, म्हणजे छान पट्टी आपली जोडली जाते शेपमध्ये.
जिथपर्यंत आपला गोल वळण भाग आहे ना तिथपर्यंत चिमटे घ्यायचे, इतर वेळेला नाही घेतले तरी चालतात. इथं असं कट मारायचे जेणेकरून आपला गळा व्यवस्थित पलटी होईल. आणि असं शिवून घ्यायचं आहे. पहा, काही काही दाब टीप मारतात, मी नाही मारत, मी डायरेक्ट शिवून घेते. पाव इंचाचा अंतर ठेवून शिवून घ्यायचे. खूप मैत्रिणी बोलल्या बोटनेक गळा दाखवा कटिंग करून, बोटनेक गळा, म्हणून मी व्हिडिओ बनवलाय खास. असंच या पद्धतीनेच बोटनेक ब्लाऊज शिवत्यात. तुम्हाला जसा आकार लागतोय तसा घ्यावा. बोटनेकचा गळा आता आपण पाठीला टक्स वगैरे लावून घेऊ. आणि कसं वाटला तुम्हाला हा बोटनेक गळा? हे पहा, आता इथं टक्स मारायचे तर असं फोल्ड करायचं आणि बरोबर असं सेंटरपाशी, सेंटरच्या थोडंसं पुढं असं टक्सची खून करून घ्यायची आहे. बघा इथं सेंटर. आता मी टक्स मारताना इथून थोडंसं आत घेणार आहे, इथं खून आली ना आपली, तर एवढ्या लांब नाही घेणार कारण टक्स बाजूला जातील आपले ना, त्याच्यामुळं थोडेसे आतमध्ये घ्यायचे टक्स. हे पहा, इथं खून आली ना तर इथं घेणार मी जवळ थोडासा असा, अंदाजे साडेतीन इंचापर्यंत असेल हा टक्स. बघा आता आपण हे टक्स शिवून घेऊ. ते या साईडचा पण शिवून घेऊ टक्स. शक्यतो बोटनेकचं ब्लाऊज शिवताना आहे ना असे काठपदर साड्या, कडक कपडा असेल ना तरच शिवत चला. लूज कपडा असला तर खूप त्रास होतो, तसं सांगायचं कस्टमरला. आता कमरपट्टी जोडून घेऊ. तर ही सव्वा एक इंचाची पट्टी मी मुडपून तयार करून ठेवली आहे. आता ही जोडून घेऊ आपण इथं.
टक्सच्या वरती टक्स घ्यायचा म्हणजे छान बसते फिटिंग कमरपट्टीची. पाव इंचावर शिवून घेतली आपण ही पण पट्टी. टक्सच्या वरती टक्स, हा टक्स अलीकडं तो पलीकडं टिप मारायची. आता हात शिलाई करायची आपल्याला या पट्टीला, त्याच्यामुळं कच्ची शिलाई मारून घ्यायची. आपल्याला आहे ना हे कॉन्ट्रास्ट कलरचे आहे ना मी बटन तयार करून लावणार आहे. इथं एक आणि इथं दोन बटन लावणार आहे. तर पहा मी बटन कसं तयार करते. आपली साधीच बटन घेतलंय आणि ते बटन मी यामध्ये ठेवणार आहे आणि इथं आपण त्याला शिवून घेणार आहे असं. हे पहा अशी बटणं तयार करायची. विकत आणण्यापेक्षा मी तर घरीच बटन तयार करते. हे पहा टाईट बांधायचं असं, दोन चार गाठी मारून घ्यायच्या आणि हे तोडून का घ्यायचं हे. अशा प्रकारे अजून दोन बटणं तयार करून घेते मी. आणि हे बटन आपण इथं लावून टाकू बघा, अटॅच करायचं इथंच. हे पहा असं बटनालाच असं शिवून घ्यायचं चौबाजूनी. थोडंसं हा कपडा बी ॲड करायचा त्याच्यात, म्हणजे खाली बटन बरोबर आपलं चौबाजूने सपाट राहतं. पहा किती छान वाटतं हे बटन. तर खालच्या बाजूने आपण त्याला तोडून घेऊ धागा. दो साठ गाठण मारायच्या इथं दोन, एक मारली तरी चालतंय पण शक्यतो दोन मारायची. कधी कधी धागा सैल राहिला तर निघायची भीती असते. हे पहा अशा प्रकारे एक बटन लावलं. आता इथं आपण अजून दोन बटन तयार करून घेऊ. पहा अशा प्रकारे आपली खालच्या साईडची बी दोन शो बटन तयार करून झाली.
इथे परत दोन गाठणे द्यायच्या आणि धागा तोडून घ्यायचा. आणि पहा कशी वाटली तुम्हाला आपली बोट नेक ब्लाऊजची डिझाईन, नक्की कमेंट करून सांगा. हे पहा आणि हे पहा किती सुंदर आपला बोट नेक गळा शिवून तयार झालाय. आता दिवाळी सीझन होता तरी मी खूप मेहनत करून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. इतकं काम आहे दिवाळी सीझनमध्ये, पण म्हटलं चला मैत्रिणींना मदत होईल. बोटनेक गळे शक्यतो जास्त शिवतात, आता ट्रेंडिंग गळा आहे हा पण. तर तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन नक्की लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या जयश्री लेडीज टेलर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, असंच सपोर्ट राहू द्या तुमचा आणि नक्की हा गळा ट्राय करून पहा. Thank you.